जय भवानी भारत माता भारत माता की जय श्रीराम जय श्रीराम दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आज भाऊबीज आहे आणि आमच्या लाडक्या बहिणींनी भाऊबीज साजरी केली आहे माझ्या सर्व लाडक्या बहिणींना भाऊबीज आणि दिवाळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि लाडके भाऊ पण आहेत लाडक्या भावा पण खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा ही दिवाळी सर्वांना सुखाची समृद्धीची आनंदाची आणि आरोग्यदायी जाऊन अशा मनापासून शुभेच्छा आपण इकडे दिवाळी साजरी करतोय सण उत्सव आपले साजरे करतोय आणि काही ठिकाणी थोडं पुराचं दुःखाचं सावट आहे परंतु त्या शेतकऱ्यांना बळीराजा देखील आपण वैगरे सोडले त्यांच्या पाठीशी देखील आपलं सरकार पूर्णपणे खंबीरपणे उभं राहिलं आणि म्हणून त्यांची दिवाळी देखील आपण काळी होऊ दिली नाही आणि म्हणून बळीराजाच्या घरी देखील आणि आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये सुख शांती आरोग्य आणि समृद्धी नांदो अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो तिथं खास करून हा जो काही डैसर फेस्टिवल दैसर रिव्हर आपला रिवर फेस्टिव्हल वाहिलेलं पासून आणि खरं म्हणजे पाच वर्षापासून तुम्ही हा साजरा करता आणि आपल्या सगळ्यांची इच्छा की ही डैसर नदी पुनर्जिलीज झालं पाहिजे आणि ते प्रदूषण होणार म्हणजे स्वच्छ पाणी वाहताना आपल्याला दिसलं पाहिजे ही आपली जी काय अपेक्षा आणि यासाठी आपल्या शीतलताई नाही मात्र हा दैस रिव्हर फेस्टिवल आयोजित पाच वर्षापासून करतात मला वाटतं यावर्षी मला की आमचं योज नदी प्रदूषण मुक्त करणं नदीचं शुद्धीकरण करणं नदी पुनर्जीवित करणं हे काळाची गरज आहे आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील आणि म्हणून इथं आल्यानंतर मला असं वाटतं की आपण एक केला आहे आणि त्याचं दुसरं एक्सटीब्युटे काम सुरू होणार आहे त्यामुळे झालं पाहिजे अशा प्रकारची आपली अपेक्षा आहे आणि मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस मुंबई महापालिकेला एक सांगून एकशे ऐंशी कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहे मला आठवतही नाही किती आपण मुख्यमंत्री असताना अडीच वर्षाच्या काळात किती निर्णय आपण घेतले आणि त्यातला हा सगळ्यात महत्वाचा नदी प्रदूषण मुक्त करणं हा मोठं सगळ्यात काम होईल आणि म्हणून इथं पाच किती दिवस झाले चौदा दिवस आहे अगदी भक्तिगीतापासून क्लासिकल संगीतापर्यंत सगळे मेटवारी या ठिकाणी ही पर्वणी आहे आणि म्हणून आपला सांस्कृतिक जो काही ठेवा आहे आपली संस्कृती आहे आपली परंपरा आहे ते आपण पुढे नेण्याचं काम करतोय खरं म्हणजे मला आरोप आहे की मी मुख्यमंत्री जनंद्र बावीस झालो त्यावेळी सगळे सण उत्सव बंद होते एक काही सण सोड जी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला सण आला गोविंदाचा मी गोविंदाचे निर्बंध हाटून टाकले माती मन मोकळेपणाने गोविंदा सुरू झाला गणपती उत्सव सुरू झाला नवरात्री झाला दसरा दिवाळी आणि मग गोविड फुलंदी आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की हे चांगलं काम आहे नदी प्रदूषण मुक्त करणं आणि नदीकडचं सगळं सुशोभीकरण करणं आणि मला तो उद्यानचं पण आपण देखील तुम्ही महत्वाल उद्यान सायकलिंग ट्रॅक आहे आणि साबरमतीच्या धरतीवर जर या ठिकाणी खरोखर नियोजन आपलं असलं तर मी आपल्याला सांगतो या साठी विकासासाठी पैसे कमी पडू दिले जाणार नाही शेवटी अनेक नद्या आपण प्रदूषण मुक्त करतोय कर महाराष्ट्रामध्ये आपण हे भूमिका घेतलेली या अभियान आपण सुरू केलेलं आहे आणि म्हणून मला वाटतं या ठिकाणी आपण घेतलेला जो काही एक फेस्टिवलचं त्याला स्वरूप तर आलंय फेस्टिवल काय मोठा मोठा महाफेस्टिवल झालेलं दिसत तिकडे नजर पोहोचत नाही तिथपर्यंत लोक या नैसर्ग फेस्टिवलचा आनंद लुटतात आणि खऱ्या अर्थाने हे चळवळ निर्माण झाली पाहिजे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी नद्या प्रदूषण मुक्त झाल्या पाहिजे एवढ्या लोकांचे जर हात लागले तर बघता बघता नदी प्रदूषण मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केलं आणि डीप क्लीन ड्राईव्ह या नदीचं देखील आपल्याला लग करावं लागेल आणि तेव्हा खऱ्या अर्थाने या नदीचं मूळ रूप प्राप्त करा होईल आणि लोकांना चौपाटी सरवा आनंद घेता येईल मध्ये काय होत आहे मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतोय फेस्टिवल म्हणजे चांगल्या हेतू मुळे आपण हा फेस्टिवल सुरू केला आहे आणि बघता बघता त्याला बंगूप प्राप्त झालेलं आहे आम्हाला स्वतः सुरव आहे आणि बिगेशील हा जिल्हा त्या लोकसेवेच्या जनसेवेच्या माध्यमातून नव्हतं काढला आणि म्हणून त्यांना देखील मी विनम्र अभिवादन करतो तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो मला असे आपल्या लाडके बहिणीतल्या आले होते लाडके बहीण योजना आपण सुरू केली काही लोक तेव्हाही अफवा पसरवत होते बंद व्हावी प्रयत्न करत होते आता ही अफवा पसरवत आहे ही लाडकी बाई योजना बंद होणार पण तुम्हाला मी सांगतो तुम्ही मला या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका ओळख दिलेली आहे आपले नाईक सगळ्यांचं आणि सगळ्यांच्या मनापासून टीव्हीच सगळ्या हसदर आहे सगळ्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो सगळ्या अभिनंदन करतो आणि एवढी गर्दी झालेली आहे त्यामुळे तुमच्या कार्यक्रमाची शोभा वाढलेली आहे तुमच्या सगळ्यांच मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद Yeah. yeah